प्रिय भावांनो, बोललेल्या शब्दांची कधी जखम भरून नाही येत, त्यामुळे होईल तेवढं समोरच्याला भांडून कुटून हाणून मारूनच भांडण मिटवायचं. आपण पण हसायचं आणि समोरच्याला पण हसवत राहायचं, कारण लाईफमध्ये वन्स मोर नाहीये. आयुष्यात कायम हसत खेळत आनंदात जगायचं, कारण लोकांचा विचार करायला आपल्याकडे आवड पण नाही आणि सवड पण नाही. एखाद्याला पुन्हा पुन्हा समजवण्यापेक्षा स्वतःच्या मनाला एकदाच समजवलेलं खूप चांगलं. स्वतःला असं बनवा की ज्याच्यासोबत आहोत त्याला गर्व वाटला पाहिजे आणि जो सोडून गेलाय त्याला पश्चाताप. स्वतःच्या आवडीनुसार मर्जीनुसार जगायला लागलो की लोकांच्या नजरेत आपोआप खटकायला लागतं. सोपं नाही या जगात एवढं खुश राहून जगणं, कारण इथं कौतुक कमी आणि बदनाम जास्त केलं जातं. सुखाचा संसार तुटण्याचे चार कारण. एक म्हणजे घमंड, दुसरा म्हणजे हट्टीपणा, तिसरा म्हणजे जीभ आणि चौथं म्हणजे आपलं माहेर. हे वाक्य मात्र खरंय, जिथं सुख नाही जीवाला तिथं आग लावत्या इस्टेटीला. कोण म्हणतं सासूला सुना नाही आवडत? सासूला तर सुना खूप आवडतात, फक्त त्या सुना दुसऱ्यांच्या पाहिजेत. आयुष्यात त्या लोकांची कधीच वाट पाहू नका जे तुमच्यासोबत नाही तर दुसऱ्यासोबत जास्त खुश आहेत. प्रिय भावांनो, लग्न हे योग्य वयात नाही झालं तरी चालतं, पण ते योग्य व्यक्तीसोबत होणं हे पण खूप महत्वाचं आहे. लग्न झालेल्या व्यक्तीवर प्रेम होणं आणि ते निभवणं खूप अवघड आहे. ना तिचं कधी होता येतं ना तिच्याशिवाय कधी राहता येतं. आईबापाच्या काळजाचा तुकडा हा फक्त पोटची पोरच असतात, पण म्हातारपण आल्याच्या नंतर दुसऱ्याचं लेकरू आठवतं, ते पण फक्त सून म्हणून. मी मरणाला कधीच घाबरत नाही, पण मेल्यानंतर माझा मोबाईल कोणाच्या हातात जाईल याचंच खूप टेन्शन येते.
माझ्या हातात. माझ्या हातात.
मुलं हे कधी कोणासाठी रडत नाहीत आणि जर ते तुमच्यासाठी रडत असतील तर त्यांना कधीही गमवू नका. कारलं कितीही कडू असलं तरी ते आपल्यासाठी फायदेशीर असतं आणि साखर कितीही गोड असली तरी ती एक दिवस घातकी असते. तशीच आपल्या आयुष्यात काही माणसंही अशीच असतात, बरोबर ना? समोरच्याला दोष देऊन काय उपयोग, माणसं ओळखायला तर आपणच चूक केली ना. एक गोष्ट कायमस्वरूपी लक्षात ठेवा, माणसं आणि नशीब बदलायला वेळ नाही लागत कधी. कोणाला समजून घेतलं तर आपल्यासारखं कोणी नाही आणि नाही समजून घेतलं तर याच्यासारखं वाईट कोणी नाही. वा रे दुनिया. घेतलेला सॉस पण सोडून द्यावा लागतो, त्याला पण आपण पकडून नाही ठेवू शकत. तर मनाला न पटणाऱ्या गोष्टी कशाला पकडून ठेवायच्या? कोण आपला आहे आणि कोण बाहेरचा आहे हे जर ओळखायचं असेल तर कॉल करून फक्त एवढंच बोलायचं की मी खूप अडचणीत आहे. भारतीय बायका सकाळी उठून नवऱ्याला कधी गुड मॉर्निंग नाही म्हणत, सरळ उठून फॅन बंद करून बाहेर निघून जायचं. इथं कोणी गरीब किंवा कोणी श्रीमंत नाहीये, प्रत्येकाच्या घरातल्या भाकरीचं पीठ आणि भाजीतलं मीठ हे सगळ्यांचं सारखंच असतं. ब्रेकअप करताना रागराग दिसतो, चिडचिड दिसती, भांडणं केलेले पण दिसतात, पण त्यावेळी प्रेम केलेलं कधीच कोणाला दिसत नाही. कधी कोणासोबत आपली बरोबरी करायची नाही आणि कधी त्याच्यापेक्षा आपल्याला कधी कमी समजायचं पण नाही, कारण आपण जो पीस आहोत ना तो दुसरा कोणीच नाहीये.